चिपळूण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाले आणि इच्छुकांनी आता निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कंबर कसली आहे. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार रमेश कदम हे सुद्धा नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र यावरून काँग्रेसचे तालुकाध्यक्ष लियाकत शाह यांनी जोरदार खिल्ली उडवली आहे. रमेश कदम फक्त हवा तयार करत आहेत, त्यांचे वय झाले आहे, मतदारांपर्यंत पोहोचेपर्यंत त्यांची दमछाक होईल, त्यामुळे निवडणुकीला सामोरे जाण्याचे ते धाडस करणार नाहीत, अशा शेलक्या शब्दात लियाकत शाह यांनी आज पत्रकार परिषदेत समाचार घेतला.
मुळातच आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसला लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला आम्ही सन्मान्य विनायकजी राऊतसाहेब शिवसेनेचे खासदार म्हणून उमेदवारी मिळाली, त्यांचं काँग्रेस पक्षाने प्रामाणिकपणे काम केले. तसेच विधानसभेला प्रशांतजी यादव यांना राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिली, त्यांचे काम काँग्रेस पक्षाने प्रामाणिकपणे केले. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती, चिपळूण तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची ताकद फार कमी आहे. कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, पण ताकद कमी आहे. पण चिपळूण नगरपालिकेमध्ये आम्ही प्रथम महाविकास आघाडी व्हावी यासाठी प्रयत्नशील आहोत. तसेच आम्ही शिवसेना गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना आम्ही चिपळूण नगरपालिकेचे नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं पाहिजे हे आम्ही हक्काने आणि ठामपणे सांगितलेले आहे. मुळातच गेल्या काही दिवसापासून काही वृत्तपत्रामध्ये बातम्या ज्या आल्या की महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रमेश कदम यांच्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आले. मुळातच ही बैठक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती, महाविकास आघाडीची कुठचीही बैठक झालेली नाही. आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांच्याशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांना स्थानिक पातळीवर आघाडी स्वतंत्र लढण्याचे अधिकार दिलेले आहेत. मुळातच महाविकास आघाडीची बैठक झालेली नसताना स्वतःची उमेदवारी एक प्रकारे घोषित करण्याचे केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार जो गट आहे, गेल्या दोन अडीच वर्षात ज्या घडामोडी घडल्या त्याच्यानंतर त्यांच्यातले आमदार शेखर निकम सर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून गेले. त्यांच्याबरोबर जवळजवळ सत्तर टक्के राष्ट्रवादीचे मतदार आणि कार्यकर्ते गेलेले आहेत. त्याच्यानंतर गेल्या ते दोन महिन्यापूर्वी प्रशांतजी यादव जे आमदारकीचे उमेदवार होते ते भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांच्याबरोबर दहा टक्के राष्ट्रवादी गेलेली आहे. मुळातच इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद कमी आहे. ताकद कमी असताना सुद्धा त्यांच्या बैठकीत त्यांचा निर्णय असू शकतो, त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार कोण हे त्यांनी ठरवायचं आहे. जनतेमध्ये त्यांनी संभ्रम निर्माण करू नये. महाविकास आघाडीमध्ये कोणतीही चर्चा झालेली नाही आणि जी चर्चा होते ते प्रत्येक पक्ष नगराध्यक्ष हा आपलाच झाला पाहिजे या भूमिकेवर ठाम आहे. त्याच्यामुळे भविष्यात आघाडी होईल याची शक्यता चिपळूण तालुक्या शहरात तरी कमी वाटते. मुळातच माजी आमदार चिपळूणचे रमेश कदम यांनी एम पी म्हणजे खासदारकीची निवडणूक लढवली रायगड जिल्ह्यातून, त्यांना लाखो मतं तिथं मिळाली. चिपळूणमध्ये एकदा तीनदा आमदारकी लढवली, एकदा विजय झाले, दोनदा पराभव झाले, दोन वेळा नगरसेवक होते, नगराध्यक्षपद भूषवलंय. मुळातच ते काय जे दावा करीत आहे की मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची संधी मिळायला पाहिजे. मुळातच ज्या पद्धतीने रमेश कदम नगराध्यक्ष पदाला स्वतःच उभे राहत आहेत त्याची कारणं पक्षातली ही त्यांनाही माहिती आहे की त्यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचा प्रबळ दावेदार असलेला, सक्षम असलेला उमेदवार नाही. आपले कार्यकर्ते टिकले पाहिजे, आपले कार्यकर्ते सैरावैरा होऊ नये यासाठी रमेश कदम स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असल्याचा दावा करत आहे. मुळातच त्या दैनिकांमध्ये अशी बातमी आली की सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे उमेदवार. मुळातच रमेश कदम हे पूर्वी काँग्रेसला होते, नंतर ते राष्ट्रवादीत गेले, त्याच्यानंतर ते शेकापमध्ये गेले, त्याच्यानंतर ते पुन्हा राष्ट्रवादीत आले, त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आले, त्याच्यानंतर भाजपमध्ये ते गेले, भाजपमधून पुन्हा ते शरदचंद्रजी पवार गटाकडे आले. आणि आता त्यांची एक दोन तीन महिन्यापूर्वी उदय सामंत बरोबर दोन वेळा बैठका झाल्या. ते एकनाथ शिंदे गटाकडे जाण्याच्या तयारीत होते अशी चर्चा मार्केट बाजारपेठेमध्ये चालू होती की यांच्या बैठका झालेल्या आहेत आणि भविष्यात हे शिंदे गटाकडे जाणार आहेत. असे असताना स्वतःला उमेदवार म्हणून घोषित नगराध्यक्षता करून ते आपले कार्यकर्ते टिकवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि समोरच्या पक्षावर दबाव आणण्याचा किंवा समोरचे उमेदवार यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मुळातच रमेश कदम हे शंभर टक्के नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होऊ शकत नाही आणि होणारही नाही आणि ते उभे राहणारही नाही अशी ठाम माझी खात्री आहे. नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष हा जनतेतून आहे.
जवळजवळ त्यांचं जे वय आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, नगरपालिका निवडणूक लागली की एक चौदा ते पंधरा दिवसाची मुदत मिळते प्रचार करण्यासाठी. आज शहरामध्ये जवळजवळ पंचवीस हजार घरं आहेत, शेकडो अपार्टमेंट आहेत. इथपर्यंत नगराध्यक्षाला पोचणं आम्ही असो अन्य कोणी असो सहजासहजी सोपं नाही आणि शक्य नसतं की या पंधरा दिवसात पंचवीस हजार घरापर्यंत पोचावं. मुळातच सत्याहत्तर एवढ्या वयस्कर असताना त्यांनी दोन वेळा नगरसेवक पद भूषवून नगराध्यक्षपद करून पुन्हा नगराध्यक्षाला इच्छुक आहेत. हे सर्व कार्यकर्ते टिकवण्याचे प्रयत्न आहेत. मुळातच सर्वसामान्य जनतेला माहि-, कल्पना आहे की जो माणूस लोकसभेची निवडणूक लढवतो तो कधी नगराध्यक्षाची निवडणूक लढवू शकतो का, आणि जर लढवत असेल तर त्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
जर तुमची आघाडी झाली नाही आणि महायुती झाली तर त्याचा फायदा महायुतीला मिळू शकतो का?
मुळातच कसं आहे, पूर्ण आपण जिल्ह्याचा जर विचार केला तर चिपळूण तालुका आणि शहर ही एक वेगळी आहे. चिपळूणची ही सांस्कृतिक राजधानी आहे, इथला मतदार वेगळा आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा गुहागरचा आणि अनेक बाजूच्या आपल्या जर तालुक्यांचा अभ्यास केला तर तुम्हाला असं लक्षात येईल की चिपळूणला सगळे पक्षाचे प्रबळ दावेदार आहेत, त्यामुळे आघाडी होण्याची शक्यता कमी आहे. सर्व पक्ष स्वतंत्र तयारी आज चालू केलेली आहे आणि आम्ही स्वतंत्र तयारी चाचपणी चालू करून उमेदवारांचे जे उमेदवार निवडणे, त्यांची योग्यता तपासणी, त्यांचे जनतेमध्ये किती प्रभाव पडतो, ते किती जनतेच्या संपर्कात आहेत, याची आम्ही तयारी सुरू केलेली आहे. मुळातच अल्पसंख्याक समाज, दलित समाज, राहुल गांधींनी जो जातीय जनगणना जो मुद्दा आणला आहे त्यामुळे ओबीसी समाज हा काँग्रेसकडे आकर्षित होतोय आणि भविष्यात चिपळूण नगरपालिकेत काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि एक हाती सत्ता येणार.